तुम्हाला कितीही समस्या असल्या तरी सगळ्यांना सांगत बसू नका सगळ्यांच्या आयुष्यात समस्या असतात पण तुम्ही सगळ्यांना सांगणं बंद करा कारण राजा कधीच आपल्या समस्या सगळ्यांना सांगत बसत नाही कारण लोक लाचार आणि दुबळ्या माणसांना कधीच किंमत देत नाहीत तुम्ही किती कमवता हे तुम्ही कधीच स्वतःहून सांगू नका विचारलेशिवाय काहीच बोलू नका फ्रीमध्ये मिळणाऱ्या गोष्टीला कधीच किंमत नसते कारण चंदनाचं झाड कधीच सांगत नाही की मी चंदनाचं झाड आहे तसंच आपण न बोलता खूप काही बोलू शकतो आणि न बोलता त्या गोष्टीचा खूप प्रभाव देखील पडतो जास्त वेळ प्रत्येकाला देत बसू नका तुमची किंमत स्वतःहून कमी करून घेऊ नका तुम्ही पाहिले असेल मोठे मोठे सेलिब्रिटी आणि राजकारणी लोक प्रोग्राम मध्ये उशिरा येतात सगळ्यांचं लक्ष वेधून घेतात आणि लगेच निघून जातात ते असं दाखवतात की ते खूप बिझी आहेत किंवा त्यांना दुसरी मिटिंग आहे पण तसं काहीही नसतं गरजेपेक्षा जास्त वेळ थांबलं की किंमत कमी होते म्हणून जास्त वेळ कोणालाच देऊ नका बाहेर कुठे जायचं असेल तर कपडे चांगले असू द्या कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःला किंमत देत नाही तोपर्यंत लोक तुम्हाला किंमत देत नाहीत आज सोन्याला हिऱ्याला का किंमत आहे कारण ते मिळत नाहीत आणि सोनं आणि हिरे कुठेही मिळाले असते तर त्यांची किंमत आज काहीही नसते आपल्या जवळच्या व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा